वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आश्वासन हे दिलं की ह्या सदोष मनुष्यवधाला जे कोण दो दोषी असतील, ह्या दोन मुलींच्या मृत्यूला जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. आणि जर समजा त्यांनी आता लेखी आश्वासन दिलेलं आहे त्यांनी आता आम्हाला, आणि तसं आम्ही ठिय्या आंदोलन करत बसलेलोच होतो तिथे. एक साप चावायचं चा साप चावल्यानंतर जी वॅक्सिन असते ती वॅक्सिन यांच्याकडे अवल उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या दोन मुली गेलेल्या, एक चार वर्षाची आणि एक चोवीस वर्षे. चोवीस वर्षाच्या मुलीचं पुढच्या महिन्यात लग्न होतं. काय आमच्यावरती बितले असेल ते आम्हाला माहिती आहे. ह्या संड झालेल्या अधिकाऱ्यांना काही त्याचं काय काही पडलेलं नाही आहे. तीन हजार चारशे करोडचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं वार्षिक बजेट आहे, त्यातलं दोन करोड तरी आरोग्यावरती खर्च करा, एक दहा टक्के तरी त्याच्यावरती खर्च करा. आणि कशाला तुम्ही टॅक्स घेताय? आणि जर या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू आणि त्या शास्त्रीनगर रुग्णालय आहे त्याला लॉक करून टाकू. बस.
साडेतीन हजार कोटीचं बजेट असलेली आपली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा उद्रेक झालेला आहे आणि याचे दोन बळी आज गेलेले आहेत. एक साधा साधारण साधारण उपचार म्हणजे सर्पदंशासारखे उपचार किंवा कुठलेही नॉर्मल उपचार असतील तरी ते उपलब्ध नाही आहेत. आज तुम्ही बघू शकता शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. रुक्मिणीबाईमध्ये गेलात तर एम आर आयच्या मशीनी धुळकाट पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर उपलब्ध नाही आहेत. कोट्यावधी रुपयेचे खर्च करून सातशे पाचशे कोटीचे रस्ते बनवायचे बॅनर लावतात, राजकारणाच्या मार्फत लावले जातात, पण आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष कोण देणार? आज आरोग्य व्यवस्था जिवंत आहे का? कल्याण डोंबिवली महानगरपालिका नसून कल्याण डोंबिवली मृत नगरपालिका झालेली आहे आणि त्यामुळे या नागर नागरिकांच्या आरोग्याची इथे खेळ सुरू आहे.
कॅन्सर झाले, कॅन्सर.
कोणालाही घेणे देणे पडलेलं आहे. राजकारणी मोठमोठे इव्हेंट करतायत. माझी त्यांना विनंती आपल्या माध्यमातून आहे की एवढा पैसा जो आपण उधळताय त्याच्यात तर थोडासा पैसा जरी आरोग्यासाठी दिला तर या सर्वसामान्यांचं जीवन आहे हे सुकर होईल आणि सोयीस्कर होईल. या आरोग्य व्यवस्थेवरती जर आता महापालिकेने लवकरात लवकर या दोषींवरती कारवाई नाही केली आणि चांगली आरोग्य व्यवस्था आम्हाला जर दिली नाही, व्हेंटिलेटर उपलब्ध केले नाही, एम आर I machine उपलब्ध केलं नाही, तर आम्ही या दोन्ही रुग्णालयाला टाळं ठोकू, महानगरपालिकेला टाळं ठोकू. ही आपल्यामार्फत आम्ही त्यांना एक चेतावणी देतोय.
दिनांक अठ्ठावीस नऊ रोजी आपल्याकडे साडेपाच वाजता शास्त्रीनगर रुग्णालय येथे दोन रुग्ण सर्पदंशासा उपचारासाठी आणण्यात आले होते. त्यातले एकीचं वय चार वर्ष होतं आणि एकीचं वय चोवीस होतं. दोघांचे नातेवाईकांना नातेवाईक घेऊन आले आणि त्यांनी त्यांना सर्पदंशाचं माहिती दिली. तर त्यावेळेला त्यांच्यावर ताबडतोब तिथल्या डॉक्टरांनी उपचार चालू केले आणि आपल्याकडे इंजेक्शन ए एस व्ही जे अँटी स्नेक वेनम उपलब्ध आहे, त्याच्यामुळे त्यांना दोघींनाही दहा दहा वायल चालू करण्यात आल्या आणि त्याच्यानंतर त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक वाटल्यामुळे त्यांना ताबडतोब ठाणा सिव्हिल येथे शास्त्रीनगरच्या ॲम्ब्युलन्समधनं संदर्भित करण्यात आलं. आपल्याकडनं योग्य ते उपचार वेळेवर देण्यात आले आहेत.
आज त्यांनी आंदोलन केलं मॅडम, त्यांना काय लेखी पत्र तुम्ही दिले, काय?
आंदोलनाकर्ते ज्यांनी आम्हाला लेखी तक्रार दिली आहे की योग्य ते उपचार मिळाले नाहीत आणि ॲम्ब्युलन्स मिळायला पण उशीर झाला, असं त्यांच्या तक्रारीत त्यांनी म्हटलं आहे. तर त्या दृष्टीने आम्ही या प्रकरणाची सखोल चौकशी करू आणि संबंधित जर कोणी दोषी आढळलं तर आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन आम्ही दिलं आहे त्यांना लेखी.
मॅडम, पेशंटला दुसऱ्या हॉस्पिटलला का शिफ्ट करण्याची वेळ आली? इथे सुविधा नव्हती का तिथे?
आपल्याकडे एस व्ही इंजेक्शन उपलब्ध आहे, ते ताबडतोब दिलं, पण ज्या वेळेला काही व्हेंटिलेटर किंवा अशी जर गरज पडली रुग्णाला तर त्याच्यासाठी आपण त्यांना संदर्भित केलं आहे.
हॉस्पिटलला व्हेंटिलेटर नाही आहे का?
हॉस्पिटलला आता I C यूची सुविधा उपलब्ध नाही.